आज 20 वर्ष झाली, माझा मुलगा 25 वर्षाचा झाला, पण माझ्याशी एक शब्दही बोलत नाही. वहिनीने माझ्याबद्दल त्याच्या मनात काय पेरलंय देव जाणे. पण माझं कुठे चुकलंय तेच कळत नाही. पुरुषप्रधान संस्कृतीत वावरताना एखाद्या महिलेला जर इतकं यश मिळत असेल ना, तर ते सहजासहजी पचवणं कुणालाही कठीणच जाईल. आणि त्यातल्या त्यात संजयच्या मनात तर फक्त अहंकार, बाकी काहीच नाही. पण तो त्याच्या कर्माची फळं भोगेल, पण माझं काय? माझा काय दोष? ना नवऱ्याचं प्रेम, ना मुलाचं सुख. एक सोन्यासारखी मुलगी होती, ती याच्या दारूपायी गेली. वर दोष मात्र मलाच. नाही, काही झालं तरी माझा मुलगा आहे. आज ना उद्या त्याला सत्य कळेल आणि तो स्वतःहून आई म्हणत माझ्याकडे येईल. आता फक्त त्या क्षणाचीच वाट बघते. नाही, मला हार मानून चालणार नाही. हा लढा मलाच द्यायचा आहे. मीही एक वकील आहे. बघतेच ना, ही वहिनी माझ्याच मुलाला किती काळ माझ्यापासून लांब ठेवते ते. हॅलो, हो मी संध्याच बोलते, बोला ना. हो हो, लगेच निघाले.